हाय फ्रेंड, 2 दिवसावर आलेली आहे महाशिवरात्री. त्यासाठी आपण आज बनवणार आहोत महाशिवरात्री स्पेशल उपवासाची थाळी. तर तुम्ही महाशिवरात्री असो, एकादशी असो, कोणताही उपवास असो, त्याला तुम्ही ही थाळी बनवून खाऊ शकता, कारण ही अजिबातही तेलकट नाही आहे, तळलेले पदार्थ नाही आहेत यामध्ये, त्यामुळे तुम्हाला ॲसिडिटी होण्याचा प्रॉब्लेमच होणार नाही आहे. चला तर मग आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी ऐश्वर्या खूप मनापासून स्वागत करते. तर मग आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करण्याआधी आज आपण काय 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 बनवलेले आहे ते बघून घेऊया. तर मी इथं बनवलेले आहे शेंगदाणा आणि बटाट्याची आमटी, केळ्याचं शिकरण आणि सॅलडच्या ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे काकडी आणि आंब्याची कैरी आणि ड्रायफ्रूट आहेत बदाम आणि पिस्ता, आणि इथे बनवलेले आहेत आपण बटाटा आणि साबुदाण्याच्या चपात्या. तर मग चला आजच्या आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा. आजची रेसिपी बनवण्यासाठी इथं मी घेतलेले आहे साबुदाणे 1 वाटी. आपल्याला अजिबातही साबुदाणे भिजत ठेवण्याची गरज नाही आहे. साबुदाणे घ्यायचे, तवा गरम करत ठेवायचा, त्यामध्ये साबुदाणे टाकायचे, थोडेफार असे भाजून घ्यायचे, अजिबातही करपू द्यायचे नाहीत. फक्त एवढंच की त्यामध्ये ओलसर जो असतो तो आपल्याला काढायचा आहे. त्यामुळे थोडेफार असे गरम झाल्याच्या नंतर गॅस बंद करायचा आणि तसंच तव्यावरती साबुदाणा गार करत ठेवायचा आहे. गार झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि त्याची फाईन पूड करून घ्यायचे, म्हणजेच काय साबुदाण्याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. तर मग बघा मस्त असं आपलं साबुदाण्याचं फाईन पीठ बनवून तयार आहे. आता ते पीठ साईडला ठेवलेलं आहे मी काढून, आणि त्याच भांड्यामध्ये आता आपण मसाला बनवून घेऊया त्या शेंगदाण्याच्या आमटीसाठी. तर मी इथं टाकलेले आहेत थोडेसे भाजलेले शेंगदाणे, 3-4 मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि जिरे. जर तुम्ही उपवासाला जिरे आणि कोथिंबीर खात नसाल तर पूर्णपणे स्किप करू शकताय. यालासुद्धा आपण मिक्सरमधून चांगलं असं फिरवून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय मस्त आपला मसाला तयार झालेला आहे. तर यालासुद्धा आपण साईडला ठेवूया आणि आता आपण पीठ मळून घेऊया आपल्या चपातीसाठी. तर मग त्यासाठी मी इथं घेतलेले आहेत 2 बटाटे खिसून घेत आहे. तुम्ही स्मॅश करून घेतले तरीसुद्धा जमू शकतात, पण एवढं लक्षात ठेवायचं की त्यामध्ये अजिबातही बटाट्याचे तुकडे राहता कामा नयेत, कारण आपल्याला पीठ मळायचं आहे म्हणून. तर मग बघा इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे अशा प्रकारे खिसून घेतलेले आहे आणि जे तुकडे साईडला होते ते मी साईडला काढून ठेवत आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जी सुकी मिरची असते त्याला मी कुटून घेतलेली आहे, ठेचून घेऊन त्याचे चिल्ली फ्लेक्स करून त्यामध्ये टाकलेले आहे. 2 मिरच्या कुटून घेतलेल्या होत्या त्या टाकलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि जो आपण मसाला तयार करून ठेवलेला होता शेंगदाण्याचा त्यामधून 1 चमचा शेंगदाण्याचा तो मसाला टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं. जर तुम्ही इथं मीठ साधं वापरत नसाल तर तुम्ही सेंधव मीठसुद्धा वापरू शकता. आणि हे सर्व साहित्य मिक्स करायचं चांगलं आणि त्यामध्ये आता आपल्याला टाकायचं आहे जे आपण साबुदाण्याचं पीठ तयार करून ठेवलेलं होतं ते टाकायचं. थोडं थोडं पीठ टाकायचं आहे, एकदाच सर्व पीठ टाकायचं नाही आहे. आणि जे बटाट्यामध्ये ओलसरपणा आहे त्यामध्येच आपल्याला हे सर्व पीठ मळून घ्यायचं आहे. तर मग मी इथे अर्धी वाटी पीठ घेतलेलं आहे ना, अर्धी वाटी पीठ मी ठेवलेलं आहे, मला तेवढं पुरेसं झालेलं आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार हे पीठ कमी जास्त करू शकताय. आणि थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जर तुम्ही एकदाच पाणी ओतलं तर साबुदाणा सर्व पाणी शोषून आणि पीठ मळता येणार नाही, म्हणून थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर मग तुम्ही इथे बघू शकताय मी मस्त असं मी मऊसूत पीठ मळून तयार केलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकतच मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्या ह्या पिठाला अर्धा तास आपण ठेवून ठेवणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय करायचं, ह्या पिठामध्ये अशी बोटं टाकून ठेवायची, म्हणजे होल होल करून ठेवायचे आणि त्यावरती आपण आता पाणी टाकून ठेवणार आहोत. हे कशासाठी, तर त्यावरती कोरडा थर बनू नये म्हणून, कारण साबुदाण्याचं पीठ टाकलेलं आहे त्यामध्ये, त्यामुळे जेवढं काय ओलसरपणा आहे तो साबुदाण्याचं पीठ शोषून घेईल, म्हणून थोडंफार असं पाणी टाकून त्याला अर्धा तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. ते होते अर्धा तास, तोपर्यंत आपण इथे शेंगदाण्याची आमटी करून घेऊया. त्यासाठी मी इथं ठेवलेली आहे कढई. कढई गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये तेल टाकायचं. थोडंफार तेल गरम झाल्याच्या नंतर थोडेसे जिरे टाकायचे आणि आपण जो मसाला तयार करून ठेवलेला होता शेंगदाणा, मिरची आणि कोथिंबीरचा, तो टाकायचा आहे संपूर्ण मसाला आणि त्याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं थोडंसं. त्यानंतर त्यामध्ये टाकायची आपल्याला मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ. जर तुम्ही, पुन्हा सांगते मी, जर तुम्ही जिरे खात नसाल तर जिरे स्किप करू शकताय. आणि यालासुद्धा चांगला असं परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि त्याला एक उकळी आल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे बटाटा. बटाटा टाकण्या अगोदर तो मी जो आपण बटाटा खिसत होतो त्यातून जो बटाट्याचे तुकडे राहिलेले होते ते अगोदर टाकते आणि नंतर मी तो एक बटाटा ठेवलेला होता तो न कापता न तुकडं करता त्याचे मी हातानेच कुस्करून टाकलेला आहे त्यामध्ये बटाटा. त्याने काय होतं की आमटीलासुद्धा चांगला असा जाडसरपणा येतो आणि टेस्टसुद्धा चांगली लागते. आणि थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची आणि बारीक गॅस करून आपल्याला हे 5 मिनटं चांगली आमटी ही शिजवून घ्यायची आहे. तर मग बघू शकताय मस्त असा आपल्या आमटीला कट आलेला आहे आणि उकळ आलेला आहे, आमटी आपली तयार आहे. चला तर मग आता आपण चपाती बनवून घेऊया. त्यासाठी आपण अर्धा तास मुरत ठेवलेलं पीठ घेतलेलं आहे. बघा किती मस्त असं मऊ आहे पीठ, कारण आपण त्यावरती पाणी टाकलेलं होतं. जर पाणी टाकलं नसतं तर पूर्णपणे कोरडं झालं असतं पीठ. तर मग हे पीठ पुन्हा एकदा आवश्यकतेनुसार पाण्याचा हात घेऊन त्याला मळून घ्यायचं आहे चांगलं. त्यामधून थोडासा पिठाचा गोळा घ्यायचा आणि मी इथं लाटण्यासाठी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर बघा मस्त असं आपली चपाती लाटून तयार झालेली आहे. अजिबात ही कडेने चिरा गेलेल्या नाही आहेत किंवा काही नाही. तुम्ही अशीसुद्धा भाजू शकताय, पण मला व्हिडिओमध्ये दाखवायची होती छोट्या छोट्या चपात्या, म्हणून मी याला एका झाकणाच्या साहाय्याने कट करून घेतलेल्या आहे. आणि अशाच प्रकारे मी 3-4 चपात्या एकदाच बनवून घेत आहे. तर बघा मी इथे चपात्या 3-4 बनवलेल्या आहेत. आता आपल्याला याला भाजून घेऊया. तवा गरम झाल्याच्या नंतर त्यावरती आपल्याला जशी आपण चपाती भाजतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या चपात्या भाजून घ्यायच्यात आलटीपालटी करून. बघा किती मस्त अशा टम्मपुरीसारख्या आपल्या चपात्या फुगलेल्या आहेत. आता तुमच्या आवश्यकतेनुसार तेल किंवा तूप लावून चांगल्या आलटीपालटी करून ह्या चपात्या भाजून घ्या. तर मग बघा मस्त आपल्या साबुदाणा आणि बटाट्याच्या चपाती तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मग बघा इथे मी सर्व चपात्या साईडला काढून ठेवलेल्या आहेत. आता आपण बनवणार आहोत या थालीतली गोड पदार्थ, स्वीट डिश. त्यासाठी मी इथे एक केळं घेतलेलं आहे, त्याचे असे छोटे छोटे असे काप करून घेतलेले आहे आणि स्पोकच्या साहाय्याने मी त्याला स्मॅश करून घेते. जर तुम्हाला असं शिकरण बनवायचं नसेल तर तुम्ही त्याला कट केल्याच्या नंतर थोडंसं तूप, इलायची पावडर आणि आपली साखर टाकून सगळं असं मिक्स करून सुद्धा खाऊ शकताय. आणि मी या शिकरणामध्ये स्मॅश केल्याच्या नंतर थोडंसं दूध टाकलेलं आहे, इलायची पावडर आणि 1 चमचा पिठी साखर टाकलेली आहे आणि हे सर्व साहित्य मस्त असं मिक्स करून तर मग घेतलेलं आहे. तर मग बघा मस्त असं आपलं केळ्याचं शिकरण तयार आहे. आजची थालीचे पदार्थसुद्धा तयार झालेले आहेत. तर मग बघा मस्त आपल्या चपात्या ताटावर मी वाढत आहे. मस्त आपल्या चपात्या मऊसूत चपात्या झालेल्या आहेत. या तुम्ही सकाळी बनवून ठेवल्यात तरीसुद्धा संध्याकाळपर्यंत रुमालासारख्या मस्त मऊसूत राहू शकताय. तर बघा आज आपण काय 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 बनवले आहे. शेंगदाण्याची आमटी, केळ्याचं शिकरण आणि सॅलडसाठी इथं घेतलेले आहे मी काकडी आणि कैरी घेतलेली आहे. ड्रायफ्रूटमध्ये बदाम आणि पिस्ता आणि हे आपले बटाटा आणि साबुदाण्याच्या चपात्या. तर मग बघा मस्त आपली महाशिवरात्री स्पेशल व्रत थाळी तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत.